स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाहीर सूचना ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट वन विभाग पदभरतीबाबत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, जाहीर सूचना यामध्ये तुम्हाला संदर्भ क्रमांक 1, 2 दिलेला आहे. ठीक आहे. आता बघा, यामध्ये काय सांगितलेलं, सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की सन 2023 या वर्षातील पुणे वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक, लक्षात घ्या, लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील पात्र उमेदवारांचे दस्तावेज कागदपत्र तपासणीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे आयोजित करण्यात येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अंक क्रमांक संवर्ग, या ठिकाणी तुम्हाला दस्तावेज कागदपत्रे तपासणीचा दिनांक, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र तपासणीचा वेळ आणि या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र तपासणीचा स्थळ दिलेला आहे, म्हणजेच मित्रांनो ॲड्रेस दिलेला आहे. ठीक आहे. तर बघा, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लेखापालचं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, 2/1/2024ला, म्हणजेच मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये 2 तारखेला तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे लेखापाल पदाची. मित्रांनो कधी, सकाळी 11 ते सायंकाळी 5च्या दरम्यान. आणि मित्रांनो हा त्याचा ॲड्रेस आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. नंतर बघा, सर्वेक्षक पदाची मित्रांनो लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी 3 तारखेला मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजेच 3/1/2024ला. आणि विद्यार्थी मित्रांनो त्याचाही टायमिंग 11:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. आणि त्याचा मित्रांनो ॲड्रेस या ठिकाणी असणार आहे, या ठिकाणी त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे. तरी वरील बाबींची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. या संबंधात पात्र उमेदवारास ईमेलद्वारे व पत्रव्यवहाराद्वारे कळवण्यात येत आहे. कागदपत्रातील त्रुटी पूर्ततेसंबंधात अपीलीय समितीकडे मित्रांनो उपस्थित राहण्याच्या ठिकाणी दिनांक 2/1/2024 व दिनांक 3/1/2024 रोजी वेळ दुपारी 3 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहील. कागदपत्र तपासणी संदर्भीय जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक 7.3 नुसार नेमून दिलेल्या दिनांकास जे उमेदवार आवश्यक कागदपत्रे सादर करणार नाहीत किंवा गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद ठरतील. डायरेक्ट तुम्हाला बाहेर काढलं जाईल. मग आता हे तुमच्यावरती आहे की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे की नाही. ठीक आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघितली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.